शेतकरी असल्याचा खोटा दाखला द्यायचा आणि मोक्याची शेतजमीन खरेदी करायची आणि तीच जमीन सरकारी प्रकल्पात गेली की कोट्यवधींचा मोबदला मिळवायचा, असे व्यवहार राजरोसपणे होतात. काही उघडकीला येतात तर काही लपवले देखील जातात. मात्र असाच एक धक्कादायक व्यवहार Nashik जिल्ह्यातल्या सिन्नरला उघडकीला आला आणि सरकारी यंत्रणा जोमानं कामालाही लागल्या. ठाण्यातील संजय मिश्रीलाल पुनामिया विरुद्ध गुन्हा दाखल झालेला असला तरी या प्रकरणाचे धागेदोरे वादग्रस्त असलेल्या अनेक उच्चपदस्थ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतायत. पाहुयात या खळबळजनक घटनेवरचा News18 लोकमतचा हा खास रिपोर्ट.
मुंबई आणि नागपूर या महानगरांना जोडणारा समृद्धी महामार्ग हा अनेकांना लाभदायक ठरलाय. भूसंपादन आणि तत्काळ मोबदला यामुळे शेतकऱ्यांना कोट्यवधींचा मोबदला मिळाला. मात्र यात बनावट शेतकऱ्यांनीही आपलं उखळ पांढरं केल्याचं समोर आलंय. संजय मिश्रीलाल पुनमिया या ठाणेकरांनी उत्तन इथे शेतकरी असल्याचा दिलेला दाखला बनावट असल्याचं सिद्ध झाल्यानं दुय्यम निबंधकांनी sinnar police ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
Sinnar police स्टेशन येथे फिर्यादी प्रमोद लक्ष्मण वामन, दुय्यम निबंधक सिन्नर यांनी तक्रार दिलेली आहे की धारणगाव येथील शेतजमीन खरेदी करताना संजय मिश्रीलाल पुनमिया यांनी उत्तन, मौजे उत्तन, भाईंदर, जिल्हा ठाणे येथील सातबारा जोडलेला आहे आणि तो सातबारा हा बनावट आहे. सदरबाबत अशा आशयाची फिर्याद दुय्यम निबंधक यांनी दिल्यावरून sinnar police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भादवी कलम 420, 465, 468, 471 व नोंदणी अधिनियम 1908चे कलम 82 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर तपासामध्ये पुरावा प्राप्त करण्याचे काम चालू आहे.
या प्रकरणातील गूढ अजूनही कायम आहे. सादर केलेला सातबारा उतारा ऑनलाईन तपासला असता संजय मिश्रीलाल पुनमिया यांचा असल्याचं दुय्यम निबंधक म्हणतायत. पुनामिया हे ठाण्यातील चर्चित प्रस्थ आहे. वादग्रस्त अतिवरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत संजय मिश्रीलाल पुनमियांचे अर्थपूर्ण संबंध असल्याची सतत चर्चा कानावर येत असते. मात्र हेच पुनमिया सध्या फसवणुकीच्या गुन्ह्यात ठाणे पोलिसांच्या ताब्यात असून आता या पुनमियांना ताब्यात घेण्यासाठी Nashik पोलिसांना कोर्टानं परवानगी दिल्यानं या प्रकरणात अनेक नावं उघड होण्याची शक्यता आहे.
Sinnar police स्टेशन अंतर्गत सिन्नर रजिस्ट्रार यांच्याकडून प्राप्त तक्रारीनुसार आपण एक गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये जे आरोपी आहे तो सध्या ठाणेनगर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या गुन्ह्यामध्ये ताब्यात आहे. त्याचा ताबा मिळावा या संदर्भाने आपण माननीय कोर्टाला विनंती केली होती. ती विनंती कोर्टाने मान्य केलेली आहे. त्याचं तिथलं कस्टडी संपल्यानंतर आपण त्याचा ताबा घेऊन त्याच्याकडून चौकशी करणार आहोत. त्यात जशी चौकशीत काही माहिती येईल त्यानुसार आम्ही माहिती आपल्याला कळवूच.
News18 लोकमतनं थेट सिन्नरचं दुय्यम निबंधक कार्यालय गाठलं आणि फिर्यादी अधिकारी प्रमोद वामन यांची भेट घेतली. या प्रकरणातील अनेक धक्कादायक पुरावे समोर आलेत. मात्र दुय्यम निबंधक याबाबत काही बोलायला तयार नाहीत. जर 2007ला खरेदी नोंद झाली तर या कागदपत्रांची सत्यता स्पष्ट व्हायला तब्बल 14 वर्ष का लागली? या दरम्यान सातबाराचा ऑफलाईन ते ऑनलाईन प्रवास झाला तरी हे लक्षात आलं नाही की लपवलं गेलं. पुनमिया यांची वादग्रस्त पोलीस अधिकारी परमबीर सिंग यांच्यासोबत जवळीक असल्याचं अधिकारी खाजगीत सांगतायत. जर हे खरं असेल तर या जमीन व्यवहारामध्ये त्यांचाही सहभाग आहे का? अनेक धक्कादायक गोष्टी समोर येणार हे संकेत पोलिसांकडून मिळत आहेत.
वामन साहेब, काय सांगाल तुम्ही की ही जी जमीन आहे नेमकी समृद्धीमध्ये जाते, काय प्रकरणातलं तथ्य आहे?
वरिष्ठांची परवानगी असल्याशिवाय मी बोलू शकत नाही.
हो, पण तुम्ही तक्रार दाखल केलेली आहे पोलीस ठाण्यात.
हो, मी तक्रार दाखल केलेली आहे.
संजय मिश्रीलाल पुनमिया हा मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्यासाठी काम करत असल्याचं ठाण्यात दाखल एका गुन्ह्यामध्ये समोर आलंय. त्यांनी मुंबई नागपूर बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या नगर, इगतपुरी, नाशिक, सिन्नर आणि लगतच्या परिसरात मोठ्या प्रमाणात शेतजमीन घेतल्याची माहिती स्पष्ट होतीये. विशेष म्हणजे या प्रकरणात राज्याच्या गुप्तचर विभागानंही एंट्री घेतल्यानं थेट सरकारनं लक्ष दिल्याचं उघड झालंय. आता या प्रकरणात अजून कोणते बडे मासे गळाला लागतायत हे येत्या दिवसात स्पष्ट होणार हे नक्की.
करोडोंची प्रॉपर्टी असलेली ही जमीन जर का समृद्धीमध्ये खरंच संपादित झाली असेल तर यासाठी मिळालेलं कॉम्पेन्सेशन हे अक्षरशः करोडोंच्या घरात जात आहे. जवळपास 4.5 एकर असलेली ही जागा अत्यंत क्रीम आणि प्राईम मानली जाते. जमीन खरेदी करण्याचं रॅकेट या प्रकरणातनं एक समोर येत आहे. एक प्रकरण आता समोर आलंय समृद्धीसाठी म्हणून अजून किती प्रकारच्या जमिनी संपादित झाल्या, आणखीन खरे मालक कोण आणि खोटे मालक कोण, या सुद्धा अनेक प्रश्नांची उत्तरं आज तरी अनुत्तरित आहे. बघूया नेमकं तपास काय काय निष्पन्न करतोय ते. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, news18 lokmat, Sinnar.
काल्पनिक विद्यार्थी आणि बोगस आधार नंबर दाखवून विमुक्त जाती आणि भटक्या जमातींच्या निवासी आश्रमशाळांमध्ये लाखो रुपयांचा अपहार केल्याचा प्रकार न्यूज 18 लोकमतनं समोर आणलेला होता. या प्रकरणामध्ये संबंधित मंत्रालयाच्या उपसचिवांनी आश्रमशाळेवर प्रशासक नियुक्तीचे आदेशही दिलेले आहेत. यामुळे बीड जिल्ह्यातल्या शिक्षण क्षेत्रात आता खळबळ माजलेली आहे.
सामाजिक न्याय मंत्र्यांच्या बीड जिल्ह्यामध्ये वडझरी येथील संत शिरोमणी भगवान बाबा प्राथमिक निवासी आश्रमशाळेतील बोगस विद्यार्थी रॅकेट शिक्षकांनीच उघड केलं. गेल्या 5 वर्षांपासून हा प्रकार सुरू असल्यानं शिक्षण विभाग आणि संबंधित मंत्रालयाला फसवून शासनाला कोट्यवधींचा गंडा घातला जात होता. यात 237 विद्यार्थी काल्पनिक होते. बीड जिल्ह्यात इतर 45 आश्रमशाळा आहेत, त्यांची देखील या निमित्तानं चौकशी केली जावी अशी मागणी होतीये. पाहुयात विमुक्त जाती आणि भटक्या जमातींच्या आश्रमशाळेचं वास्तव.
संत शिरोमणी भगवान बाबा प्राथमिक आश्रमशाळा वडझरी, एकूण पटसंख्या 444, निवासी विद्यार्थी 160, अनिवासी विद्यार्थी 284, काल्पनिक विद्यार्थी 237, इयत्ता चौथीचे बोगस विद्यार्थी 37, इयत्ता पाचवीचे बोगस विद्यार्थी 52, इयत्ता सहावीचे बोगस विद्यार्थी 57, इयत्ता सातवीचे बोगस विद्यार्थी 48 आणि इयत्ता आठवीचे बोगस विद्यार्थी 42. विद्यार्थ्यांची नावं काल्पनिक, आधार क्रमांक मनाला येईल तो, बिंदू नामावलीत वारंवार बदल, शिक्षकांची पिळवणूक आणि मानसिक त्रास, काल्पनिक विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शालेय पोषण आहाराचा काळा बाजार, पुस्तकं आणि इतर साहित्याची परस्पर विक्री. डोंगरपट्ट्यातील ऊस तोडणी मजूर मोठ्या प्रमाणात ऊस तोडणीसाठी जात असतात. इतर भटक्या जमातीच्या मुलांना शिक्षण मिळावं, त्यांच्या निवासाची सोय व्हावी या हेतूनं राज्य सरकारनं सुरू केलेल्या निवासी आश्रम शाळेमध्ये काल्पनिक विद्यार्थी दाखवून शासनाच्या योजनेचा लाभ घेतला जात होता. याचा पाढा खुद्द इथल्या शिक्षकांनीच वाचला. शाळेवर कारवाई झाल्यानं शिक्षकांनी समाधान व्यक्त केलं. मात्र अशा संस्थाचालकांना धडा शिकवला पाहिजे असं शिक्षकांचं म्हणणं आहे.
गेल्या अनेक दिवसापासून या शाळेतील बोगस रॅकेट या ठिकाणी आम्ही वारंवार मीडियाला दाखवलं आणि यावर योग्य ती कारवाई व्हावी म्हणून पाठपुरावाही केला. त्या कारणास्तव आमचे पगार देखील अडवण्यात आले होते, परंतु आम्ही उपोषण करून आमची न्याय हक्कासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली आणि ते पगारही आम्हाला भेटलेले आहेत.
विद्यार्थी बोगस म्हणजे त्यांनी सुरुवातीला आम्हालाही माहीत नसताना त्यांनी असे नावं टाकले आणि आम्ही ज्या टायमाला मुख्याध्यापक यांना विचारलं की बाबा ह्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड सध्या आधार कार्डवर भरपूर चालू आहे, तर आधार कार्ड कुठे आहे? तर त्यांनी आम्हाला सरळ सांगितले की मी जेवढं सांगेन तुम्ही तेवढंच करायचं, कारण मी मुख्याध्यापक आहे, तुम्ही शिक्षक आहात, तुम्हाला सांगितलं तुम्ही तेवढंच करायचं.
एक संत भगवान बाबा प्राथमिक आश्रम शाळा सोडता आणखी अशा बऱ्याच शाळा आहे ज्याच्यावरती कारवाई होणं बाकी आहे. एका शाळेवरती प्रशासनानं कारवाई केली आहे, त्यामध्ये शिक्षकांनी सुद्धा पाठपुरावा केला होता, त्यांच्यावरती सुद्धा अन्याय झाला होता. न्यूज 18 लोकमतनं हा विषय लावून धरलेला होता आणि आता त्या विषयामध्ये कारवाई झाल्यामुळं या शिक्षकाकडून या बाबतीत आनंद व्यक्त केला जातो. मात्र अशा ज्या काही विद्यार्थ्याच्या नावानं बोगस शाळा चालू आहेत त्याच्यावरती देखील कारवाई होणं अपेक्षित आहे. त्यामुळे प्रकाश जाधवसोबत सुरेश जाधव, news18 lokmat, Beed.